Solapur शहरात पूर्व वैमनस्यातून तुझा मर्डरच करतो म्हणत एका युवकावर कोयत्याने जीवघेणा वार केल्याची धक्कादायक घटना घडली. श्रीनिवास मंजली असे जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. श्रीनिवास आणि त्यांचा भाऊ सिद्धार्थ मंजली दोघेही रात्री एक वाजता घरी जात असताना रविवार पेठेतील प्रकाश टेलर दुकानासमोर संशयित आरोपी नागेश मंठाळकर, अनिल विटकर, श्रीनिवास मुदगल, राजू जाधव, धीरज बंदपट्टे, राहुल मुदगल जमाव घेऊन सर्व रस्त्यांमध्ये थांबले होते. जमावाला फिर्यादी मंजेली याने रस्त्याच्या बाजूस थांबा असे म्हटल्यानंतर त्या जमावाने पूर्व वैमनस्यातून मंजेली हे दुकानासमोर उभारलेले असताना फिर्यादीला तुला लय मस्ती आली, तुला आता जिवंत सोडत नाही, तुला खल्लास करतो असे ते म्हणाले. अनिल विटकर याने त्यांच्या हातातील कोयत्याने फिर्यादीच्या मानेवर, पाठीवर वार केला. तर ही घटना तीन ऑक्टोबर रोजी बारा वाजण्याच्या सुमारास प्रकाश टेलर दुकानासमोर रविवार पेठ Solapur येथे घडली आहे. या प्रकरणी श्रीनिवास दत्तात्रय मंजेली वय चौतीस, राहणार रविवार पेठ कबीरदास मठाजवळ Solapur यांच्या फिर्यादीवरून नागेश मंठाळकर, अनिल विटकर, श्रीनिवास मुदगल, राजू जाधव, धीरज बंदपट्टे, राहुल मुदगल सर्व राहणार रविवार पेठ Solapur यांच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. याचा पुढील तपास सहाय्यक निरीक्षक भांबिष्ठे हे करीत आहेत.